उद्यापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गेल्या अडीच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या महायुती सरकारनं जे कामं केलेली आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघातून जे मताधिक्य मिळालेलं आहे, ज्या लोकांनी आम्हाला मतदान केलं आहे त्या लोकांचे आभार मानणे, या दोन्ही हेतून पासून उद्या म्हणजे 27 1 तारखेपर्यंत असं 6 दिवसाची जनसंवाद यात्रा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काढली जाणार आहे. 6 सर्कलमध्ये, म्हणजे एका सर्कलमध्ये एक दिवस, असं 6 दिवस 6 सर्कलमध्ये प्रत्येक गावात ही यात्रा जाणार आहे. यात्रेमध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि जिल्हाध्यक्ष, जिल्ह्याचे सरचिटणीस, प्रदेशाचे सर्व तिथं असलेले सगळे नेते, तालुक्याचे सगळे पदाधिकारी, मोर्चाचे पदाधिकारी, तालुका कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टीचे जुने ज्येष्ठ असे नेते, कार्यकर्ते हे सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत.
या सर.
या शिंदे साहेब या.
या सर्व
इकडे पुढे.
लोकसभेमध्ये
खुर्ची घ्या ना ते.
अलीकडे घ्या सर.
सर या पुढे.
लोकसभेमध्ये च्या निवडणुकीमध्ये विकासापेक्षा फेक नॅरेटिव्ह सेट करून, खोटा अपप्रचार करून, मतदारांची दिशाभूल करून महाराष्ट्रामध्ये मतं मिळवली. खोटारडेपणा एका वेळेला चालतो, तो पुन्हा पुन्हा चालत नाही. मतं मागताना मतं मागावीत कशासाठी, तर काय आपण केलंय म्हणून मतं मागावीत, हे त्यांच्याकडे विषय नसल्यामुळं अशा स्वरूपाचे खोट्या नाट्या प्रचार करून घटना बदलणार आहे. म्हणजे जिथं की केवळ एक पक्षाचं उद्दिष्ट म्हणून 400 पारचा नारा दिलेला होता, त्या घटना बदलण्यासाठी, कुठल्या एखाद्या विशिष्ट प्रकारचा नवीन कायदा आणण्यासाठी अशा पद्धतीचं ते मताधिक्य पक्षाला मिळवायचं नव्हतं. पक्षाने ठरवलं एक टार्गेट होतं आणि म्हणून त्या टार्गेटच्या उद्देशानं ती निवडणूकमध्ये 400 पारचा नारा दिला होता. पण त्याचा चुकीचा असा अन्वयार्थ लावून खोटा प्रचार करून घटना बदलणार आहेत असं सांगून गेल्या वेळेला मतं मिळवली, तर तशी मतं मिळवली, तशी पुन्हा या विधानसभेमध्ये त्यांना मतं मिळणार नाही. गेल्या 2.5 वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीची कामं गेल्या 2.5 वर्षामध्ये केली, अत्यंत जनकल्याणाची कामं ज्याला म्हणतो आपण, ती जनकल्याणाची कामं केली. एक मैलाचा दगड म्हणजे खऱ्या स्वरूपानं ऐतिहासिक अशी स्वरूपाचे निर्णय गेल्या 2.5 वर्षामध्ये या सरकारने घेतलेले आहेत. त्यातला महत्त्वाचा निर्णय असा की ज्याची खूप मोठ्या पद्धतीप्रमाणे लोकांमधून प्रतिसाद मिळतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आहे. आतापर्यंत जवळपास 1.5 कोटी महिलांना त्याचा लाभ मिळालेला आहे आणि साधारणतः 2.5 कोटी महिला ह्या लाभार्थी आहेत. काही त्यांची कागदपत्र वगैरे त्यांच्या पूर्ततेच्या अभावी आणखी 1 कोटी महिलांना, पण भाऊबीजेच्या अगोदर या संपूर्ण जेवढ्या म्हणून महाराष्ट्रामध्ये पात्र भगिनी आहेत त्या सर्व पात्र बहिणींना जुलैपासून ज्यांना मिळाले त्यांना 2 महिने, ज्यांना मिळालं नाही त्यांना पुढच्या महिन्यात मिळणार असेल तर 3 महिने, ऑक्टोबरमध्ये मिळणार असेल तर 4 महिने, असं त्यांच्या संपूर्ण खात्यावरती 4-4 महिन्याचे, 3-3 महिन्याचे, 2 महिन्याचे तर पैसे पडले, बाकीचे पैसे 4-4 महिन्याचे पैसे एकत्रितपणे टाकण्याचा सरकारचा निर्णय आहे. त्याच्यासाठी 46,000 कोटी रुपयाची तरतूद बजेटमध्ये केलेली आहे, पैशाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे जी विरोधक कुठून पैसे आणणार, कसे पैसे आणणार अशा पद्धतीचे काही विचार न करता, तर बजेटमध्ये प्रोव्हिजन आहे. बजेटमध्ये प्रोव्हिजन केल्यामुळं कुठून पैसे आणणार हा विषय प्रश्न अत्यंत गौण आहे. अत्यंत चांगल्या योजना की ज्या 33 महिने महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात होतं, एकही नवीन कुठलीही योजना जनतेच्या कल्याणाची त्यांनी जाहीर केली नाही, त्याची अंमलबजावणी केली नाही. उलट कोविडसारख्या काळामध्ये कोविडमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केले. कोविड काळात सुद्धा मोठ्या प्रमाणात अनेक कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाले. मुख्यमंत्री अख्ख्या 33 महिन्यामध्ये 3 दिवस मंत्रालयात आले आणि अशा पद्धतीचं निष्क्रिय सरकार या महाराष्ट्रात 33 महिने होतं आणि ते सरकार बदलण्याची गरज होती. खरं विश्वासघातानं आलेलं सरकार होतं, म्हणून या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होतं, महाराष्ट्राची 5 वर्ष जाऊ नयेत म्हणून महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आणण्यात आलं. आणि आल्यानंतर ज्या पद्धतीचे म्हणजे खरं म्हणजे त्यांनी 33 महिन्यामध्ये नवीन योजना केल्या, पण जुन्या ज्या चांगल्या योजना होत्या, जलयुक्त शिवारसारखी योजना आहे, नदी जोड प्रकल्पासारखी योजना आहे, आपल्याकडे मराठवाड्यासाठी 18,000 कोटीचा वॉटर ग्रीडचा प्रोजेक्ट होता, असे चांगले योजनासुद्धा त्यांनी बंद करण्याचं काम सरकारनं केलं. नवीन योजना तर केली नाही, पण योजना चांगल्या योजना बंद करण्याचं काम म्हणजे पाप त्या सरकारने केलं. आणि ते त्यांना काही सांगता आलं नाही 33 महिन्यात आपण काय केलं होतं, म्हणून खोटा नेरेटिव्ह, खोटे अपप्रचार केला. या सरकारने आलं तर मी सांगितलं तुम्हाला की मुख्यमंत्री माझी बहीण ही लाडकी योजना जी आहे ती अत्यंत म्हणजे आता काय असते ती पहिली योजना. नमो शेतकरी सन्मान योजना आहे, शेतकऱ्यांना केंद्राप्रमाणे 6,000 रुपये देण्याची योजना या सरकारने केली. 1 रुपयात पीक विमा, मुलींना मोफत शिक्षण, अनाथ मुलांना मोफत शिक्षण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, अन्नपूर्णा योजना, कापूस सोयाबीन सारख्या या पिकांना भाव नाही म्हणून त्याच्यासाठीचं हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान, दूध उत्पादकांना पर लिटर मागे 5 रुपयाचं अनुदान, मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे 8,000, 10,000, 12 हे जे शिक्षित तरुणात तरुण त्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून पाठवल्यानंतर त्यांना 8,000, 10,000, 12,000 पर्यंत अशा स्वरूपाचे स्टायपंड देऊन त्यांना हे करणार, या पद्धतीची योजना. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज, नुसती मोफत वीज नाही तर मागचं कुठलंही बिल शेतकऱ्याला मागितलं जाणार नाही आणि पुढं हे सुद्धा बंद होणार नाही. मागच्या सरकारनं जसं एकदा घोषणा केली होती 7.5 HP बरोबर मागच्या सरकारने घोषणा केली होती की आम्ही वीज बिल माफ करू म्हणून, निवडणूक होईपर्यंत बोलले आणि निवडणूक संपल्यावर विजेची बिलं लोकांना दिली होती.
7.5 HP.
असं हे खोटारडं सरकार नाही. दिलेल्या शब्दाप्रमाणे त्याची अंमलबजावणी लगेच सुरू केली करतायत. वारकऱ्यांना पेन्शन, वारकरी दिंड्यांना अनुदान, अशा अनेक मागेल त्याला शेततळ यासारख्या अनेक लोककल्याणकारी योजना या सरकारनं गेल्या 2-2.25 वर्षामध्ये सुरू केल्या आहे. आणि विकासाच्याच मुद्द्यावरती महायुतीचं सरकार लोकांसमोर जाणार आहे. लोकांना हे समजून सांगण्याची आवश्यकता आहे. अनेकदा 10 वेळा माणूस एखादी गोष्ट खोटं जरी बोलत असला आणि सांगत असला तरी 10 वेळा बोलल्यानंतर माणसाला थोडंसं माणूस संभ्रमात पडतो. त्यामुळं ते त्यांचं निराकरण करणं आणि महायुतीच्या सरकारच्या बद्दलचं जे काही लोकांच्या संदर्भामध्ये जे गैरसमज आहेत ते काढणं याच्यासाठीची ही आमची ही जनसंवाद यात्रा आहे.
तुम्हाला याच्या पलीकडे काही प्रश्न विचार असेल तर विचारा. यात्रा पहिल्यांदा अहमदपूरमध्ये होईल 6 दिवस, त्याच्यानंतर चाकूरमध्ये सुद्धा अशा स्वरूपाची यात्रा काढून चाकूरमध्ये सुद्धा आम्ही प्रचार करणार आहोत. होऊन गेलं सगळं.
जनसंवाद यात्रा जी काढतोय आम्ही उद्या, त्याच्या पाठीमागला उद्देश असा आहे की सरकारच्या योजना ही आता तुम्हालाही माहिती आहेत, आम्हालाही माहिती आहे, पण अहमदपूर विधानसभेमध्ये महायुती असून राष्ट्रवादीचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी भाजपला कधी सोबत घेतलेलं नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या खासदाराचं काम अजिबात सुद्धा केलेलं नाही. जर समजा महायुतीमध्ये जर बाबासाहेब पाटलाला उमेदवारी सुटली तर आमच्यापैकी भाजपचा उमेदवार म्हणून एक आम्ही देणार आहोत, कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सध्या कुणी वाली नाही. या मतदारसंघामध्ये 10 वर्ष आमदार नाही आमचा, आणि आताही जर नसल तर आमच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडायची आमच्यावर वेळ येणार आहे. म्हणून राष्ट्रवादीला जरी उमेदवारी समजा ह्या महायुतीमध्ये जरी गेली, भारतीय जनता पार्टीचा समजा पक्षानं जरी समजा नाही उमेदवारी दिली तरी आमच्या दोघा चौघापैकी आम्ही जे कुणी आहोत त्यांच्यापैकी एक उमेदवार हा आम्ही देणार आहोत, याची तुम्हाला कल्पना असावी. कारण स्वामी साहेब महायुती झाल्यापासून राष्ट्रवादीच्या आमदारांनी आमच्या कार्यकर्त्याला चुकून सुद्धा विचारलं नाही, विश्वासात त्याला चुकून सुद्धा घेतलं नाही किंवा त्याला 5 पैशाचं कुठं निधी सुद्धा दिला नाही. करोडो रुपये आणले. जवळपास अहमदपूर विधानसभेमध्ये 1000 कोटी रुपये आणले ते, कारण अर्थ खातच त्यांच्याकडे आहे ना, आमच्या हातात काहीच ठेवलं नाही. म्हणून हे जनसंवाद यात्रा योजना तर जगाला माहिती आहेत सगळ्या योजना नाही नुसत्या, तर हे भूमिका घेण्यासाठी हे जनसंवाद यात्रा हे आम्ही उद्यापासून चालू करतो.
याच्यावर तुमच्या वरिष्ठाशी बोलणं झालंय का?
काय वरिष्ठ आमचं जे राज्याचं जे आमचं नेतृत्व आहे तर ते काय म्हणणार आहेत आम्हाला माहीत नाही, पण आम्ही किती दिवस बसायचं आम्ही
नाही ना, जे कोल्हापूरमध्ये झालं, समरजित घाटगे जसं गेले तसंच आहे का?
नाही जाणार कुठंच नाही.
हां,
आम्ही कुठला पक्ष जॉईन करणार नाही.
पण मग युती धर्म मोडणार का?
आणि ते होईल ते होईल, त्याला काही नाही.
नाही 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 नाही, स्पष्ट सांगा की तुम्ही जिल्हाध्यक्ष या नात्याने तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की बुवा तुम्ही युती धर्म मोडणार का?
नाही, ऐका ऐका जरा स्वामी साहेब, ऐका तुम्ही, महाराष्ट्रामध्ये युती धर्म कुठं राहील किंवा कुठं नाही राहील, पण मी एका तुम्हाला स्पष्ट सांगितले भाषेत की आमच्या पार्टीनं आम्हाला जरी नाही उमेदवारी समजा दिली तर आम्ही दुसरा पक्ष जॉईन कुठलाही करणार नाही, पण आमच्यापैकी एक उमेदवार राहील यात कुठलाही वाद नाही.
आम्ही सगळेजण मिळून भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते मिळून पक्षात नेतृत्वाकडे विनंती करणार आहोत की आमचं हा भारतीय भाजप बहुल अशा स्वरूपाचा हा मतदारसंघ आहे आणि मागच्या आत्तासुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व म्हणजे लीड दिलेली आहे.
जी हां,
4000 आम्हाला मताधिक्य इथं मिळालेलं आहे आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा सिंहाचा वाटा आहे. मित्रपक्ष म्हणून आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे लोकसभेमध्ये त्यांनी युतीचा धर्म पाळला नाही, तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांच्या वरती किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलेलं आहे की ते आम्हाला सातत्यानं सांगत आमचे कार्यकर्ते सांगतायत की शेवटी भारतीय जनता पार्टीचे 30-30 40-40 वर्षापासून आपलं आयुष्य देणारे इथं कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भावना ह्या सगळ्या विचारात घेऊन त्यांनी युतीचा धर्म पाळला नाही, आता आम्ही पाळावा का नाही हे त्यांनी ठरवावं. म्हणजे त्यांनी स्वतःला विचारावं की त्यांनी जर
त्यांचं तर म्हणणं आहे की त्यांचं स्टेट लेवलवरची त्यांची युती आहे, एक दोन जागा ठीक आहे. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जरी थांबलात तर तुम्ही कोणतं चिन्ह घेऊन थांबणार?
नाही ऐकून या माझं म्हणणं, आम्ही काय पहिल्यांदा म्हणतोय की आम्ही सगळे जर मिळून पक्षाकडे ही जागा भारतीय जनता पार्टीला द्यावी अशी पहिली विनंती करणार.
हो, मागणी करणार, पहिली मागणी तुमची आहे.
हा
हां,
म्हणजे ही पत्रकार परिषद मागणीसाठी आहे तर युती धर्म पाळणार नाही म्हणून आहे.
मागणी पहिली राहणार आहे.
नाही नाही, हे बघा दोन गोष्टी आहेत. ही पत्रकार परिषद आमची जी जनसंवाद यात्रा आहे त्या यात्रेची एक घोषणा करण्यासाठी आहे.
आमच्या महायुती सरकारने जे चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे ते लोकांपर्यंत सांगण्यासाठी आहे. आणि तिसरी अशी गोष्ट अशी आहे की पत्रकारांनी विचार म्हणजे पत्रकारांनी विचारण्या अगोदर आम्ही या गोष्टी तुम्हाला सांगून टाकल्या की तुम्ही तुमच्या मनात होतच प्रश्न, पण तुमच्या मनातले प्रश्न आम्हाला कळतात.
हो, बरोबर.
तेव्हा मान्य अध्यक्षांनी लगेच तुम्हाला त्याचं नाही, माननीय अध्यक्षांनी तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे की ही परिस्थिती आहे मतदारसंघामधली.
तुम्ही पत्रकार असल्यामुळे तुम्हाला अगोदर कल्पना
मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणजे आत्ता भारतीय जनता पार्टीचा म्हणूनच लढण्यास तयार आहे आणि लढणार आहे, हे माननीय अध्यक्षांनी तुम्हाला जाहीरपणे सांगितलेलं आहे.
100% बरोबर आहे, आमचं म्हणणं बरोबर, ठीक आहे.
100%.
मग तुम्ही कोणत्या चिन्हावर लढणार?
ते त्यावेळेला पाहू ना, त्या त्यावेळेला आम्ही निर्णय घेऊ, त्या त्यावेळेला निर्णय घेऊ.
ते त्या त्या वेळेस
तुम्हाला निर्णय तर लवकर लोकांपर्यंत जायला लवकरच निर्णय घ्यावा लागेल ना,
नाही.
नाही, आम्ही लोकांना बघा,
असं कसं मग
अपक्ष निवडणूक
नाही, तुमचं मत बरोबर आहे.
लढवणार का ते तर सांगा आम्हाला.
ऐकून घ्या. आम्ही बघा दोन गोष्टी आहेत.
स्पष्ट साहेब, गोल पत्रकार परिषद नको, स्पष्ट सांगा तुम्ही की आम्ही
नाही, हो ना,
स्पष्टच आहे ना.
युती धर्म पाळणार नाही. जसं दिलीपराव देशमुख साहेबांनी स्पष्ट सांगितलं, युती धर्म पाळणार नाही, करेक्ट है ना?
हो हो
स्पष्ट झालं की बाबा युती धर्म पाळणार नाही, कारण सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला कुठं स्थान मिळालं नाही.
नाही म्हणतो.
2000 कोटी रुपये आले इथं मतदारसंघात, त्याचे लाभार्थी कोण, काय सनद काय आपलं त्याचं काही देणं घेणं नाही, पण विश्वासात घेतलं नाही.
हा.
दोन गोष्टी झाल्या.
बरं, विधानसभा आता अगदी 100 दिवसावर येऊन ठेपल्यात आणि तरीही तुमचा चेहरा अजून तुम्ही स्पष्ट
हो.
स्पष्ट करा.
जनतेसमोर आणत नाहीत.
चेहरा भारतीय जनता पार्टी हा चेहरा आहे आमचा, कळलं नाही का?
कमळ.
भारतीय जनता पार्टी हा चेहरा आहे, त्यामुळं आम्हाला वेगळे चेहरे नाही आहेत आमचे.
नाही नाही, कमल कमल झालं.
युती नाही, युतीच्या जागा वाटपामध्ये
आमच्याकडे सामूहिक नेतृत्वाची संकल्पना आहे. आमच्याकडे एखाद्यासारख्या एखाद्या हुकुमशाही राजेशाही
नाही.
हा हा, नाही नाही, बरोबर
आमच्याकडे नाही आहे. आमच्याकडे सामूहिक नेतृत्वाची संकल्पना आहे.
युतीच्या जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीतर्फे जर बाबासाहेब पाटील यांना जर उमेदवारी मिळाली तर तुमचं कमळ चिन्ह कसं राहणार आहे?
नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी हा तुम्हाला म्हणतोय आम्ही. तुम्हाला कमळ हा कमळ हे शब्द आम्ही आम्हाला जागा मिळाला तर कमळावर लढणार आम्ही.
शक्यतो अहमदपूर विधानसभेची जी जागा आहे भारतीय जनता पार्टीला सोडून देऊ आम्ही, मग ते
हां.
नाही.
काय व्हायचं ते होईल.
तुम्ही तुमचं प्रेस्टीज लावा समजा, काय हरकत नाही.
बिलकुल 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 लावणार.
तुम्ही जिल्हाध्यक्ष आला त्यांना
स्टेट लेवलला जर त्यांची युती राहिली तर इथं कमळ कसं राहू शकतं?
दोन गोष्टी तुम्ही पुन्हा एक लक्षात घ्या.
तर सांगितलं की
नाही, मला एक मिनिट थांबा. की युती आहे, युती राहिली समजा, तर असं युतीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी असं ठरवलेलं आहे. त्यांचे तिघांचीही सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेमध्ये ज्या मतदारसंघामध्ये ज्या पक्षाचं मताधिक्य जास्त आहे किंवा ज्याला कल जास्त आहे अशा पक्षाला तिथं तिकीट द्यायची, व्यक्तीला नाही. हे तुम्हाला मी सांगितलं.
निवडून येणं हाच
येस,
हां, निवडून येणं हा मेरिट असल्यामुळं त्यामुळं इथं जर समजा त्या सर्वेमध्ये मला सांगा की आम्हाला जर म्हणजे भाजपला जसं बहुमत मिळालं नाही तर तो निर्णय ते घेतील, पण इथल्या त्याच्यानंतरचा निर्णय आमचा आहे.
क्रायटेरिया.
पण आता आम्ही अधिकारवाणीने एवढ्यासाठी सांगायला लागलो तुम्हाला की आम्ही इथले कार्यकर्ते आहोत स्थानिकचे, म्हणून आम्ही सांगतो की ज्यांनी युतीचा धर्म पाळला नाही त्यांना आम्हाला युतीचा धर्म पाळा हे सांगण्याचा अधिकार नाही.
दुसरा विषय, अशी एक माहिती आहे की विद्यमान आमदार हे अपक्ष लढण्याच्या तयारीत आहेत.
त्यांनाच विचारा ना,
असतील ते त्यांचा
नाही
तो त्यांचा त्यांना
निर्णय,
नाही नाही नाही, पुढचा प्रश्न ऐका दादा, तुम्ही लगेच उत्तर
विचारा ना. हां, ऐका.
त्यांचा निर्णय.
हां हां.
कशाला देता? मी पुढचं विचारायला. विद्यमान आमदार हे, कारण त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा युतीमध्ये त्यांना फायदा होणार नाही, त्यामुळे ते अपक्ष लढण्याच्या तयारीत आहेत. तर त्यावेळेस तुमची भूमिका काय आहे?
आम्हाला सुटेल उमेदवारी, भाजपला सुटेल ना.
आम्हाला सुटेल जागा ना ती ऑटोमॅटिकली भाजपला सुटेल.
भाजपला सुटली तर कोण?
हो,
नाही, कोण असेल पार्टी ठरवत असते.
उमेदवार कोण असेल?
ज्याला तिकीट मिळेल तो.
हां
नेतृत्व
नाही नाही नाही,
हां, नेतृत्व ठरते.
जे ठरवेल.
आजपर्यंत इतिहास असा आहे, भाजपचं एकदाही खंदाडे नंतर कोणीच निवडून आलं नाही, एकमेकाला पाडण्यातच गेले तुमचं सगळं. मग लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवावं कसं सांगा?
नाही नाही, असं नाही, असं नाही म्हणतायत बघा वाणी साहेब, हे खरं नाही, असं नाही म्हणतायत.
भाजपनं साहेब हे का प्रत्येक वेळेस असं झालेलं आहे.
नाही, ऐकून घ्या.
भाजपचे गणेश दादा उभा टाकले, त्यांना पाडलं, ते प्रत्येकाला पाडापाडीचं राजकारणात किती दिवस राहणार हो?
कोण कोण अजून कोण अजून कोण अजून कोण
हा? नाही नाही, आता बघा ना पुढचं जे कोणी होते ते
काय
नाही नाही, ते आमच्यापर्यंत आले.
विनायकराव होते, सगळे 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 होते.
विनायकराव.
आले?
आले असंच.
आम्ही नाही पाडलं ना, आम्ही नाही आणलं त्यांना.
त्यांनी आले.
आले आले
बोपली
माझं काय म्हणणं आहे, अगोदर तुमच्यामधलं
बी लगेच गेले बी.
नाही नाही, ठीक आहे.
जे काही आहे ते मिटवलेलं बरं राहील असं वाटतं.
नाही नाही, आता दोन नाही सर सर
तुमच्याकडं विनायकराव पाटील तुमच्याकडे आले, दादा एक मिनिट, तुमच्याकडे आले, आम्ही मान्य करू तुमच्याकडे आले, पण जेव्हा तुम्ही पक्षाचा धर्म मानता, पक्षासाठी पक्ष म्हणून कार्य करायचं म्हणता, तेव्हा मग विनायकराव पाटलांसाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा इथल्या ज्या काही नेते आहेत यांनी का काम केलं नाही?
कोण म्हणलं काम?
दादाच्या वेळेस बऱ्याच लोकांनी काम केलं नाही, का केलं नाही?
कधी काम केलं नाही?
दादा नको होते का? असं कसं
असं कसं म्हणालो तुम्ही? विनायकराव पाटील भाजपचे उमेदवार झाले, मी होतो ना अपक्ष.
एक केला
त्यांना 50-55 हजार मतं कुठून मिळाली मग?
अरे मी होतो ना,
भाजपचे नेते तुम्ही.
आता तुम्हीच पक्षाचे पदाधिकारी असताना तुम्ही बंडखोरी करून उमेदवारी दिली.
केली की अन्याय माझ्यावर सतत झाल्यामुळे केली. आणि मी काय असं 2-3 हजार मतात नाही अडकलो,
आता अन्याय झाले बाहेर बाहेर बसले अन्याय
नाही, मान्य आहे, तुम्ही 48,000
48,000
झाले, बाहेर आहेत सगळे.
मतदान घेतलं
समोरासमोर घेतलं ना.
बोलवा त्यांना म्हणतो,
तर मग याला पक्षाचा धर्म पाळणं कसं म्हणता येईल?
असं असं नाही म्हणतात, असं कसं राहते?
बोला बोला.
मग आज सुद्धा एखाद्या वेळेस.
असे अन्याय लय आहेत भाजपचे, अन्याय लय झाले
मग
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, आता नाही, पत्रकार परिषद वेगळ्या ठिकाणी भरकटू देऊ नका.
आता बाहेर आहेत अन्याय झाले सगळ्यांना बाहेर.
टू the point या, माझं म्हणणं असं आहे.
नाही, हे वाईट नाही, जनरल चर्चा.
हां
आता तुम्हाला जे सांगायचं ते 2 मिनिटात सांगा. युती धर्म पाळणार नाही एवढा आमचा तुमची जनसंवाद यात्रा हे सांगितलं होतं
असं कसं पाळणार नाही?
कार्यकर्त्याचं म्हणणं आम्ही
साहेब,
नाही,
मतदारसंघभर ऐकणार.
तुम्ही
कार्यकर्त्या
फक्त त्यांचं वैयक्तिक मत ते पत्रकारिता घेऊ नका.
बंद की पाहिजे गाडी
सध्या सध्या त्यांचं मत घेऊ नका. फक्त ते जनसंवाद यात्रेची तेवढी माहिती बस, एवढंच घ्या.
ठीक आहे, तुमचं जनसंवाद यात्रेच्या संदर्भात सांगा, तेवढीच बातमी करू बस.
हा संपला विषय.
ओके, ठीक आहे, चालतं.
हा दादा, ही जी चर्चा आहे ठीक आहे.
हे उगे अनऑफिशियल चर्चा होती,
हा हा हा
हा अनऑफिशियल आहे आपल्या.
उगे बातमी गेली तर अजून तुम्हाला त्रास होईल.
नाही नाही नाही.
नाही नाही.
तुम्ही तुमची स्वतःची बातमी म्हणून द्या.
हा.
तुमची स्वतःची बातमी म्हणून द्या.
नाही, आम्ही बनवतो बातमी.
आजच्या पत्रकार
आता प्रेस नोट वाच सगळ्या.
नाव न घेता व्यवस्थित बातमी तयार करू.
परिषदेचा मेन गाभा आहे जनसंवाद यात्रा. हो काका, मेन गाभा आहे जनसंवाद यात्रा.
हे करेक्टच होतं.
हो हो, ते आलं लक्षात. ते सगळं झालं. आम्ही बरोबर शिक्कावून भाताची परीक्षा करतो.
चला, ओके, धन्यवाद. चहा.